Madhura, ऐक ना.
बोला की.
अगं, अमेरिकेत बनवायची तशी पनीरची भाजी कर ना.
करते की. नमस्कार, मी Madhura, Madhura's recipe foodie मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपलं नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर काय व्हायचं ना, अमेरिकेतले जे मिक्सर ग्राइंडर असतात त्यामध्ये हवा तसा masala वाटला जात नाही. मग काय करायचं, आता मस्त रेस्टॉरंट स्टाईल भाजी करायची तर सेपरेट काजू पेस्ट करणं, बदाम पेस्ट करणं हे अगदी शक्य नसायचं, कारण मिक्सरची भांडी मोठी, त्याला स्पीड कमी. मग या सगळ्याचं सुवर्णमध्य साधत मग मी अमेरिकेत काय करायचं की सगळं एकत्रच टाकायचं आणि एकत्र वाटायचं, जेणेकरून मसालाही वाटला जाईल आणि त्याचसोबत आपली भाजीला चवही उत्तम येईल. आणि ती पोस्ट केलेली 2010 साली पोस्ट केलेली recipe आहे पनीर मसाल्याची. अगदी तोच masala पुढे वर्षानुवर्षे जवळपास सगळेच कॉन्टेंट क्रिएटर फॉलो करतात, म्हणजे ही फुलप्रूफ recipe आहे. चला पटकन recipe सुरू करूयात. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. अगदी साध्या सोप्या सुटसुटीत पद्धतीचा हा masala आहे. हा बेसिक masala तुम्ही तयार करून ठेवला ना, हवी ती रेस्टॉरंट स्टाईल, हॉटेल स्टाईल तुम्ही ग्रेव्ही करू शकता. 1 चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. आता या इथे पाव किलो कांदा मी असा ओबडधोबड कापून घेतला, हा घालूया, मिक्स करायचं. कांदा अगदी आपल्याला सोनेरी वगैरे करायचा नाही, पण हलकासा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा. चला, कांद्याला मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, खूप ब्राऊन केलेलं नाहीये. हे बघा, इतपत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. आता यामध्ये 3 टोमॅटो, 10 ते 12 काजू, 1 टेबलस्पून मगजबी, लसूण 3-4 आणि आल्याचा तुकडा, अर्धा इंच आल्याचा तुकडा, हे मिसळून घ्यायचं. आता इथे मगजबी नसेल, नाही घातलं तरी चालेल, त्या मगजबीऐवजी 1 चमचाभर पांढरे तीळ घाला. आता हे सगळं एकत्र टोमॅटो हलके मऊ होईपर्यंत आणखी 7-8 मिनिटं भाजून घ्यायचं. चला, एक संद हा masala भाजून झाला, कांदा मऊ झाला, टोमॅटोही छान शिजलाय. आता गॅस बंद करूयात आणि masala हलकासा थंड करून घ्यायचा. चला, आता हा masala छानपैकी थंड झालाय आणि एक संद देखील झालाय. आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. शक्यतो मोठं भांडं घ्या, म्हणजे एका वेळेस सगळा masala वाटला जाईल. आता हा काढून घेतला की पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, कारण टोमॅटो रसरशीत आहे, त्यातलं जे पाणी आहे त्यात हा masala छान दळला जातो किंवा वाटला जातो.
चला, वाटण अगदी तयार आहे. एकदम बारीक करायचं आहे हे. आता इथे तव्यामध्ये 4 चमचे बटर मी ऑलरेडी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यामध्ये ही पेस्ट घालूयात. बटरच्या ऐवजी तूप घातलं तरी चालेल किंवा तेलाचा वापर केला तरी काहीच हरकत नाही. बघा काय स्मूथ दळली गेली आहे, कुठेच यामध्ये काजू, कांद्याचे कण, टोमॅटोचे कण राहिले नाही आहेत. 7 ते 8 मिनिटं ही पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. चला, जवळपास 10 मिनिटं हा masala परतून घेतला आणि हे बघा हलकंसं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये 2 टेबलस्पून गरम masala, 2 टेबलस्पून धनेपूड आणि लाल तिखट. तर ही बॅडगी मिरची आहे त्यामुळे तिखट नाही, आणि चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊयात. सगळे मसाले मिसळून घेऊयात. छान असे एकजीव झाले पाहिजे मसाले. आणि 1-2 मिनिट सुके मसाले या ग्रेव्हीमध्ये छान परतून घ्यायचे. मसाल्याला रंग खूप छान आलाय, काय सुंदर दिसतंय बघा, टेक्स्चरही कमाल आलंय. आता यामध्ये टोमॅटो आपण घातले, त्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडंसं साखर घालायची आणि मिसळून घ्यायची. तर साखर छान मिसळली गेली की ही गरम गरम ग्रेव्ही आहे, त्यामुळे यामध्ये आपण गरम गरम पाणी घालणार आहोत. खूप सैल करायची नाही, कारण आपल्याला masala करायचा आहे, रस्सा नाही, त्यामुळे बेतानेच पाणी घाला. मिसळून घेऊयात. आता हे पाणी छान मिसळलं गेलं आहे हे बघा, आणि परफेक्ट अशी हॉटेलमध्ये मिळते ना तशी ही ग्रेव्ही दिसते. सिल्की स्मूथ टेक्स्चर आलं आहे आणि रंग देखील कमाल आला आहे. आता हे masala आपल्याला चांगलं 7-8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. खूपदा मला विचारतात की Madhura तू पनीर तळून का नाही घेत, तर आज पनीर तळून घेणार आहोत. पनीर खूप वेळ तळत राहिलं तर ते कडक होतं, चिवी होतं. ते टाळण्यासाठी चमचाभर साजूक तूप घेतलाय, तवा मस्त असा कडकडीत तापवून घेतलाय. मोठ्या आचेवरच तळून घ्या हे पनीर. मी शालो फ्राय करते. हे बघा, पनीर टाकल्या टाकल्याच आहे ना त्याला रंग यायला सुरुवात होईल. पनीर कधीच ओव्हरकुक करायचं नाही, ओव्हरकुक केलं तर ते चिवी होतं. एकदम मोठी आच ठेवली आहे, मोठ्या आचेवर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे. बघा जेमतेम आहे ना 2-3 मिनिटं झालेत आणि पनीरला छान असा रंग यायला सुरुवात झाली. मस्त झालंय पनीर. आता हे बाजूला काढूयात. बघा हलकासा सोनेरी रंग आलाय, पण कमाल दिसतंय आणि अजिबात आहे ना कडक नाही वाटत आहे, मऊ लुसलुशीतच झालंय. आपलं पनीर तळून झालंय आणि हा masala किंवा ग्रेव्ही बघा ही देखील मस्त शिजली आहे. आता यामध्ये कसुरी मेथी घालूयात, 1 चमचाभर.
कसुरी मेथीचा स्वाद खूप छान उतरतो कुठल्याही हॉटेल स्टाईल ग्रेव्हीमध्ये. तर यामध्ये हे तळलेलं पनीर मिक्स करूयात. पनीर घातल्यावर खूप शिजवायची गरज नाही, एक 2-3 मिनिटं शिजवलं तरी पुरेसं आहे. कमाल रंग आलाय, टेक्स्चर आलाय बघ, अगदी हॉटेलमध्ये मिळते की नाही तशीच झाली आहे. सिल्की स्मूथ, रसरशीत नाही आणि हे तळलेलं पनीर पण त्यामध्ये मस्त असं भाव खाऊन जातं आहे. कसुरी मेथी, वा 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 वा, क्या बात. हा paneer masala नान रोटीसोबत सर्व करू शकता, कमाल लागतो. Naan by Madhura's recipe, roti by Madhura's recipe यूट्यूबवर सर्च केलं तर त्याही recipes तुम्हाला शिकायला मिळतील. recipe आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.